Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुण्यातील कल्याणी नगर येथे एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाने अलिशान पोर्शे कारने दोघांना उडवलं. या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. यानंतर पुण्यातील आळंदी येथे पोर्शे कार अपघाताची पुनरावृत्ती झाली. ही घटना वडगाव येथे घेनंद येथे घडली आहे. एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाने भरधाव वेगात चारचाकी गाडी चालवून महिला आणि तिथे जमलेल्या लोकांच्या अंगावर घालून जीवास हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतलाय. याबाबत नाजुका रणजित थोरात यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना तीन दिवसांपूर्वी शनिवारी तारख पंधरा तारखेला घडली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आळंदी आणि परिसरात खळबळ उडाली आहे. पुण्यातील पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा गावात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वडगाव घेनंद मधील गणेश नगरमध्ये फिर्यादी महिला राहते. फिर्यादी थोरात यांचे अल्पवयीन मुलासोबत पूर्वी वाद झाले होते. या वादाच्या रागातून मुलाने हे कृत्य केल्याचे फिर्यादीत नमूद केलं आहे. अल्पवयीन मुलाने त्याच्या ताब्यातील कार एम एच चौदा एच डी सत्तावन्न एकोणपन्नास जोरात चालवून नाजुका थोरात यांच्या अंगावर गाडी घातली. मात्र त्या बाजूला झाल्याने थोडक्यात वाचला. त्या किरकोळ जखमी झाल्या आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.